Aj आणि लीला, पहिले तर स्वागत आहे तुमचा Star Media Marathi मध्ये. आज पाऊस सुद्धा आहे आणि तुमचा शूट सुरू आहे दहीहंडीचा. काय सांगाल या?
मस्त. लीला वर गड चढती आणि थर चढती आणि पडते ती, आणि ॲज युजल एजे येऊन तिला वाचवतो.
वल्लरी?
हो, आणि दहीहंडी सुरुवातीला मला खरं तर खूप भीती वाटत होती.
तुला कसं वाटतं वर गेल्यावर?
मी हार्नेस पण पहिल्यांदाच लावते, पण नंतर मला खूप मजा आली आणि सगळ्यांनी मला इतकं मोटिवेट केलं आमच्या सगळ्या टीमनी की काही नाही काही नाही कर. सो एक टेक झाल्यावर मग सेकंड टेकपासून जरा मला कॉन्फिडन्स आला आणि मग मजा आली मला.
बरं, राकेश आणि वल्लरी, काय सांगाल तुम्ही की लहानपणीच्या तुमच्या दहीहंडी तुम्हाला आठवल्यात का, की लहानपणी आई बाबांबरोबर जायचात वगैरे, त्या आठवणी काही?
लहानपणी माझी आई मला आणि माझ्या भावाला आम्हाला दोघांना घेऊन जायची. दहीहंडीच्या दिवशी आम्ही एक 12 वाजता वगैरे घरातनं निघायचो की एक 11 वाजता, आणि दादर, लालबाग ह्या एरियात सगळे आई अशी एक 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 ठिकाणी जाऊन आम्ही दहीहंडी बघायचो आणि खूप मजा यायची तेव्हा.
राकेश?
आम्ही तर फोडायचो दहीहंडी, त्यामुळे सवय होती चढायची थरवर सगळे.
तू फोडायचंस?
हो. आणि मग आता पण ते फिल्म केली होती वृंदावनमध्ये, पण असं 4-5 असे थर होते, त्याचे विदाऊट हार्नेस वगैरे चढलो होतो वर. ते लहानपणची आठवण खूप ताजा झाली तेव्हा.
आता सुद्धा आम्ही असं बघितलंय की दहीहंडी वरती सुरू असताना लीला खाली पडते आणि एजे, काय सांगाल की त्याबद्दल आणि तो सीन कसा होतोय?
माझंच गाणं लावलं.
आवाज म्युझिक येईल.
ए डॅशिंग गोविंदा.
हो, आता लीला फोडते दहीहंडी, पण नंतर ती पकडते. पण ऑब्व्हियसली एजे असताना लीला कशी पडेल, त्यामुळे एजे येतो आणि पकडतो.
सो आम्ही आताच बघितलं की लीला वर चढते आणि एजे तिला सांभाळतात. लीला, किती हे टेक घेतलेस, किती वेळा तू पडलीस आणि एजेने सांभाळलंय तुला?
आपण किती 3 वेळा मी पडले आणि तिन्ही वेळेला एजेनी पकडलं. एकदाही असं झालं नाही की त्यांनी मला पाडलं. एकदा फक्त आमची टायमिंग मिस झालं, पण तरी त्यांनी मला पडू नाही दिलं. आणि काही वेगवेगळ्या अँगलने आम्ही केलं, पण दरवेळी पकडलं. असं काही खूप वेळा नाही गेलं.
आम्ही एक्सपर्ट झालो याच्यात आता कम्प्लिटली.
ओके, सो आता एक छोटंसं एक गेम आहे, सो आपल्याला ते खेळायचं आहे. दहीहंडीची गाणी आहेत, सो दमशराज करून ओळखायचं आहे.
ओके,
दोघांना एक एक आहे. हे जे येस.
आधी मी पकड. सनीची स्टेप करत होता ना ती.
गोविंदा रे गोपाळ.
नाही नाही, पुढे बोल ना.
मराठीच आहे ना?
मी मगाशी काय ओरडत होते सीन, पहिल्या सीन मध्ये?
गोविंदा आला रे आईला.
लीला ऍक्ट करून दाखवायचं आहे, बोलायचं नाहीये.
मी पहिल्या सिनेमा काय
स्टेप अशी स्टेप.
शी, मला नाही आठवत आहे.
बोल बजरंग बली की जय.
ओके.
ते मला नाही माहिती कुठलं.
It's okay, I thought so.
तुझं आता काय वृंदावन पिक्चर मधलं गोविंदा गोविंदा आलं ना?
वाव, नाही नाही, गोविंदा गोविंदा सगळीकडेच येतो गोविंदा गोविंदा.
ठीक आहे ना, आलंय ना वृंदावन पिक्चर. ठीक आहे, आता जाऊ.
बरं ठीक आहे, चला.
तू करतोय, ए तूच कर, जाऊ दे.
<laughs> असं तेच.
गो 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 गोविंदा.
ओके, ऍक्ट न करताही ओळखलेलं आहे. Thank you so much. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
Thank you.
प्रेक्षकांना एक सांग दहीहंडी.
खूप खूप शुभेच्छा.
गोकुळाष्टमीच्या आणि आमच्या सिरियलमध्ये दहीहंडीच्या निमित्ताने खूप मोठा ट्विस्ट येतोय, सो तो तुम्ही नक्की एपिसोड बघा आणि कसा वाटला एपिसोड ते आम्हाला नक्की कळवा.